नमस्कार, आज मी बनवला आहे मुलांच्या टिफिनसाठी ब्रेड mini pizza. त्यासाठी 4 स्लाईस घेतलेले आहे. त्याला मी बटर आणि टोमॅटो सॉस लावून घेतला आहे. त्यावर कांदा, टोमॅटो, शिमला मिरची आणि गाजर आणि ॲपलचे तुकडे घालून घेतले. तुम्ही तुमच्या मुलांना जे आवडत आहे ते भाज्या तुम्ही घालू शकता. आता यावर आपण चीजसुद्धा घालून घेऊयात. आता तव्यावर मी बटर लावून घेतलं आहे आणि यावर आपण स्लाईस ठेवून घेऊयात आणि मंद आचेवर 3 मिनिटाकरता शिजू देऊ. चीज वितळलं म्हणजे आपला मिनी पिझ्झा तयार झाला आहे. आता यावर आपण ओरेगॅनो स्प्रिंकल करून घेऊ, जेणेकरून याला छान अशी पिझ्झाची चव येईल. तर तुम्ही घाई गडबडीत मुलांना नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि आवडल्यास लाईक्स करा.